पत्नी म्हणून इथे प्रिया फुके यांचं नाव आहे. ताई, आहोत आता आम्ही सोबत, डोंट वरी. हे सगळं एवढे डॉक्युमेंट का दाखवावे लागत आहेत मला? हे वाईट आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये, की इथे नातं एस्टॅब्लिश करावं लागतं, इथे नातं सिद्ध करावं लागतं. हे फारच वाईट आहे. बरं, एवढं सगळं होऊन वारंवार मागणी केली गेली की बाबा तुम्ही, मी तुमच्यासोबत राहायला तयार आहे, आपण हॅपी फॅमिली आहोत, ठीक आहे की माझा नवरा आता नाही आहे, परंतु मी दुसऱ्या कोणाच्या आधाराने राहणार आहे. माझ्यासाठी सासू सासरेच आई बाबा आहेत, दीर माझा मोठा भाऊ आहे आणि मी तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं तुमच्या आधाराने राहायला तयार आहे. मात्र असं असतानाही तू आमच्यासोबत राहायचं नाही, कारण सोबत राहिली तर ती संपत्तीची एक वाटेकरी होऊ शकते. असं म्हणून जर तिला रात्री अपरात्री बाहेर काढलं जात असेल तर काय करावं अशा वेळेला त्या महिलेने? म्हणून तिने पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायची. पोलीस स्टेशन तक्रार घेतच नाही. फार संघर्ष केल्यानंतरची ही पहिली तक्रार आहे. ही 14 ऑक्टोबर 2022ची तक्रार आहे. याच्यामध्ये 294, 323, 504, 506, 498 अशी सगळी कलमं लागलेली आहेत. मात्र एवढ्या सगळ्या कलमांची FIR, जी FIR पहिल्यांदा होत नव्हती, फार संघर्षानंतर करावी लागली. पण एवढी FIR झाल्यानंतरही या FIRमध्ये संबंधित माणसांना काहीही, कसलीही शिक्षा किंवा काही झालेलं नाही आहे. ही सगळी माणसं अत्यंत मजेत बाहेर आहेत.